चहा मग.
चहा आम्ही काही ज्ञान चहा असो.
कुठे गेलते तुम्ही?
फिरायला.
कंपनीतून आलते, रात्री गेलते.
नाही रे, फिरायला गेलो रे बाबा कंप
अकरा. फिरायला इडलं पण ती इडली.
मग मग पोरं तुम्ही घेता मग बाहेर गेलो रात्री हर्षा तमाशा पाहायला.
चलो चूल टाकली. माझ्या मम्मीनं बोललं काय?
Harshuchi mammy या चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत. हर्षू पोत आण ना गं.
अगं बोल नाही भेटत.
आहे तिथं पेटीजवळ ठेवले. तर आहे ना, आज सकाळी सकाळी मस्त बनत आहे इडली. नाश्त्याला इडली केलेली आहे. तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा ना व्हिडिओ प्लीज करून. तुम्हाला रिक्वेस्ट करते की माझे व्हिडिओ शेअर करा. तर आता आहे ना मस्त इडली केली, तुम्हाला दाखवते इडली कशी झाली. मस्त छान अशी इडली झालेली आहे. गरम आहे गरम, पक्कड होती कुठं पण एकदम सोपी आहे ना, चटका लागत नाही काहीच नाही. तर मस्त असे छान इडल्या झालेले आहे. हर्षूचे पप्पा आताच आले ड्युटी काही.
नाही ना बाय.
दीदी माझी तेवढं हे पाय ना ग पोत पोत. तर हर्षू आहे ना मुग भरून ठेवते. हर्षूला ना असे बारीक निरीक कामं करत चांगली करते बरं का ती. काय झालं केलेली आहे भरून घे पाहिजे पुरे मुगाचे दाणे.
किती भरले?
तर आता इथे मी इडली काढून घेते. टॉर्च लावून दाखवते तुम्हाला. बघा मस्त झालेले आहे इडल्या आणि एकदम भारी झालेलं आहे. ल अगोदर हे करावं,
काय?
झोपून घ्या मग चार पाच ला आंघोळ.
आराम करावं, मग उठावं, मग आंघोळ करावं चार पाच वाजेला.
अरे मी दात घासलेले मग काढून कंपनीमध्ये नाश्ता केला.
अरे बापरे, काय होता नाश्ता?
काय
अंडे.
अरे बापरे,
म्हटलं
कशी तळायचं?
लय आईश आहे, आईश आहे.
हा उकडेल अंडे उकडेल दोन.
किती होते? वा वा, मस्त पौष्टिक आहे.
नाश्त्याला कंपनीला थंडीच्या अंडे राहते कंपनी.
हो का? मग नाईटची मजाच आहे.
यांचे यांची कंपनी यांची लय काळजी घेते मग.
नाही ते सगळ्याला
हम्म.
कंपनी सगळ्यांचं आपली आपली एकट्याचं थोडी.
सगळ्याला आहे का? तर मस्त झालेली इडली. नाही लगेच पाणी होतं. मस्त झालेली इडली बघा, टम्म फुगलेले आहे. सगळ्यात जास्त फुगलेले आहे आज इडली, कारण की ना दोन दिवस तांदूळ अ पप्पा काय
बरं का? काय मला रात्री काय सापडा ड्युटीला जात वेळेस
काय?
काय सांगतो
काय सापडत तुम्ही सांगा, विचार करा, गेस करा, काय गेस करा
पैसे पैसे
तेच
आता.
पैसे.
काय काय सापडा ना हर्षी तर सांग, पटकन सांग.
पटकन
पैसे सांगा.
पाकिट.
पैसे पैसे.
या, काय सापडा?
शंभर.
अर्धे शंभर.
आहे फोटो काढ फोटो. अरे अरे पुढे चालले. शंभर रुपये.
सौ रुपये मिले अपने को.
इकडे बा, इकडे बा.
देखो.
अ बाजूला इतकं रात्रीचे कस काय भेटले?
वाटप
इधर नहीं नहीं
पप्पा
मी म्हणलं ते तेव्हा झालं काय तरी झालं तरी घ्यायचं म्हणलं आपल्याला.
पप्पाला खूप पैसे भेटताय ना मम्मी?
त्या दिलं मम्मी.
चल यार.
तुमच्या नशिबात पैसे आहे पण तुम्हाला कधी रोडवर पैसे सापडतात काय धरून?
कधी सापडलं मला लय पैसे सापडलं बरोबर.
मला बी भेटते, मला उरसादा भेटते.
इतके पैसे तरी सापडा एक दिवस, इतके एक बॅग भरून, एक बॅग भरून पैसे भेटा.
कितके कितके? अरे बापरे.
लालू लालूच नाही चाहिए
पप्पा, मला उरसाद भेटले होते वीस रुपये.
हा खर्ची तर मग आपण चल.
पैसा धन ए.
बापरे, खर्ची झाली म्हणजे त्याला, म्हणजे मला बी लागते शंभर रुपये मग.
अय इकडे इकडे दहा इकडे नाही दोन मिनिटं.
आ बाप्पा आ-
मस्त छान इडली केलेली आज सकाळी सकाळी नाश्त्याला. आणि चांगला असतो इडली ते खाणं उपमा.
इडल्या काय झाल्या
आता शिकून
मम्मीनं टाकलं.
पप्पा? ओ पप्पा, इडल्या काय झाल्या?
छान झालं.
हा का?
तुझ्या चटणी करेल हर्षी की ना
काय इथे दीदी मम्मी चटणी करत आहे. इडल्या इडल्या होत आहे. इथे इडल्या झाल्या. हे बघा.
दादा बाय पुरं काम करावं आपलं ठसका उडला चटणीचं.
नाही कडनं हर्षू. मस्त फोडणी दिलेली आहे बा शेंगदाणा खोबऱ्याच्या चटणीला. तर तुम्ही व्हिडिओ केला नाही, आता आल्या करा.
अरे ते
हम्म मस्त इडली आणि चटणी या पटकन खायला.
बाहेर होतं मी. हा.
तरी ना मस्त आज बनवली सकाळी सकाळी इडली आणि चटणी.
हातात घेतो.
शिकाली काय शिका का येऊ लागलं सकाळी सकाळी.
शिकाय येतं ना, ये ये ना.
तर मस्त झालेली बरं का इडली, एकदम भारी.
हम्म.
तर तुम्हाला तोडून दाखवते ये समोर. ते बघा एकदम स्पंजी झालेली आणि भारी झालेली एकदम मस्त. हे बघा
पांढऱ्या शिपीत.
खायला पण एकदम भारी आणि एकदम पांढरी झालेली मस्त. तर आता तेवढं एकदा काढून घेते आणि मग सुरुवात करू खायची आहे की नाही.
हम्म.
मस्त झालेले बरं का इडली एकदम भारी. इडली घेते, चटणी आणि त्यासोबत.
चटणी
चला लवकर. तर मस्त झालेली इडली आहे बघा,
काय करताय?
एकदम जाळीदार स्पॉन्जी.
गरम.
ते मस्त झालेली इडली एकदम भारी आणि एकदम स्पॉन्जी झालेली आहे. खायला पण खूप छान आणि मस्त झालेली आहे. बाहेर
आले ना.
काय आलं फ्रेंड? चुलीवरती भाक बाजरीची भाकरी आणि चक्की. चक्की बनायची आज चक्की.
चक्की. आज नाश्ता काय होता आपल्याला?
आज इडली चटणी
आणि भात आहे अजून. भाकरी कुठे अजून झालेच नाही का?
नाही ना, त्याला कुऱ्हाड पाहिजे हो.
वानरल्याचे
मग घ्यायचं बी का त्यांना चांगलं भेटतंय.
वानरल्याचे
आणि मला आणखी कोण कुऱ्हाड हर्षू?
पप्पा लाल मम्मी
तुला काय हो लागलंय मस्त भाकरी शेकू राहिले बा.
दुप्पन दुप्पन गेला डोळ्यात आत्ता.
मग आता दुकान जाणार आहे चुलीवर म्हणल्यावर.
एका भाकर झाली नाही का अजून?
आता तर लागले ना मग हर्षू, तुला सासूरास लावला मला. सासूने केला सासूरास बँकिंग लावलाय वनवास आहे की ना.
पप्पा कुठे?
काड्या फुटवली.
हे बघा आमचे पप्पा इथं काय करताय. हा ना पप्पा, तुम्ही लाकड तोडताय ना? हे बघा माझे पप्पा लाकड तोडताय. तुम्हाला तिकडून दाखवते, इकडून हायलाइट दिसणार नाही. तर आम्ही चप्पल घालते. हे बघा दिसले का?
झाल्या का भाकरी की नाही अजून?
काही चालेल ना.
चालू आहे भाकरी.
अण्णा करण्याला दोन
अण्णाकडे नाही दोन.
एवढे राहिले आता, बस झाले का?
हा, किती भाकरी केल्या?
बस झाले. नऊ दहा झाले.
नऊ दहा म्हणजे पाच
चाललंय म्हणून
पाच सहा सहा सात.
झाल्या, सात आठ भाकरी.
हम्म.
काही खिचडी टाकायची पोराला, खिचडी भात खायचं ना पोरा.
दादू गेला रे.
दादू श्लोक सोबत जायले बरं.
हे बघ मला पागल पोरं होती.
जा ना. हम्म.
पागल पोरं चालले.
हा, जा जा मग जा.
त्याच्यावर ध्यान ठेवा हर्षू दादूवर.
चुलीवरच्या भाकरी किती भारी आहेत पाय खरंच.
हम्म.
एक नंबर भाकरी चुलीवरच्या.
त्याच्यावर आणखीन अशा आरावर शेकायच्या, आरावरल्या भाकरी आणखीनच भारी.
हा ना, सकाळ जा. चक्की कट करून घेतली म्हणजे दाखव चक्की कुठे. हिरवी चक्की मस्त भारी बनायची ती.
अ आत्या, तुमच्या काय होणार तुम्हाला बंद करून.